माघ महिन्यात येणारी रथसप्तमी ही अत्यंत पुण्यदायी आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची तिथी मानली जाते. रथसप्तमीला माघी सप्तमी, महाती सप्तमी, सप्तसप्तमी, पुत्रसप्तमी अशा विविध नावांनी संबोधले जाते. पुराणकथेनुसार सृष्टीच्या पहाटे सूर्यदेवाचे पहिले किरण याच दिवशी पृथ्वीवर पडले होते. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाचा अवतार झाला असल्याचे मानले जाते. त्यामुळे रथसप्तमीला सूर्य जयंती म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी उपवास करून सूर्यदेवाची पूजा केल्यास सर्व पापांचा नाश होतो आणि मनोकामना पूर्ण होतात. तसेच आरोग्य, दीर्घायुष्य आणि तेज प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यनमस्कार, अर्घ्यदान आणि सूर्यमंत्रांचा जप केल्यास विशेष फलप्राप्ती होते. पद्मपुराण आणि भविष्य पुराणात या व्रताचे महत्त्व सविस्तर सांगितले आहे. त्यामुळे रथसप्तमी हा दिवस आध्यात्मिक शुद्धीकरणाचा आणि नवीन ऊर्जेचा प्रतीक मानला जातो. दरम्यान यावर्षी रथसप्तमी कधी आहे, शुभ मुहूर्त, उपासनेची पद्धत आणि मंत्र जाणून घेऊया. उगवत्या तिथीनुसार रथसप्तमी जानेवारी 25 रोजी येईल. मात्र मराठी दिनदर्शिकेनुसार रथसप्तमी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाची सप्तमी तिथी शनिवार जानेवारी 24 रोजी मध्यरात्री 12.40च्या सुमारास सुरू होईल. तसेच रविवार जानेवारी 25 रोजी रात्री 11.11च्या सुमारास संपेल. दरम्यान रथसप्तमीनिमित्त स्नान, दान, उपवास आणि सूर्यदेवाची पूजा करणे. दरम्यान सूर्यदेवाची पूजा, दान इत्यादी करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी 11.13 ते दुपारी 12.33 आहे. तसेच स्नान करण्याचा सर्वोत्तम काळ सकाळी 5.32 ते 7.12 आहे. रथसप्तमी पूजा पद्धत आणि मंत्र. माघी सप्तमीला सूर्योदयानंतर स्नान करावे. हे करण्यासाठी प्रथम 7 ओकची पाने आणि 7 आलुबखड्याची पाने घ्या. ती तीळ आणि तेलाने भरलेल्या दिव्यात ठेवा आणि डोक्यावर ठेवा. नंतर सूर्यदेवाचे ध्यान करताना उसाचे पाणी हळुवारपणे हलवा आणि दिवा वाहत्या पाण्यात बुडवा. दिवा विझवण्यापूर्वी नमस्ते रुद्ररूपाय रसनाम पतये नमः वरुणाय नमस्तेस्तु या मंत्राचा जप करा.
यानंतर यद यज्ञनामकृतं पापम यच जन्मांतरार्जितम या मंत्राचा जप करताना गंगाजल किंवा चरणामृताने स्नान करा. यामुळे पापांचा नाश होतो आणि विचार, वाणी आणि कृतीत झालेल्या चुका क्षमा होतात.
सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्यासाठी अक्षत, फुले, दुर्वा, पाणी, सुगंध आणि 7 आक पाने आणि बद्रीची पाने वापरा. सप्तसप्तिवाह प्रीत सप्तलोक प्रदीपन सप्तम्य साहित्यो देव गृहनिर्घ्य दिवाकर आणि जननी सर्वलोकानन सप्तमी सप्तसप्तिके सप्तविरुतिके देवी नमस्ते सूर्यमंडले असे म्हणत सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. जर जवळच सूर्यमंदिर असेल तर तिथे बसून अष्टकोनी कमळावर सूर्यदेवाची मूर्ती स्थापित करा आणि संकल्प करा, मामखिल कामना सिद्ध्यर्थे सूर्यनारायण प्रीतयेच सूर्यपूजन करिषे. यानंतर ओम सूर्याय नमः किंवा पुरुष सुक्तादी या मंत्रांनी षोडशोपचार पूजा करा. सप्तमीला सूर्याचे व्रत आणि पूजा करणे हे विशेष फायदेशीर मानले जाते. या दिवशी सूर्याला रथात बसवून त्याची पूजा केल्याने आणि प्रत्येक शुक्ल सप्तमीला हे व्रत केल्याने 7 जन्मांचे पाप दूर होण्यास मदत होते. शिवाय वर्षाच्या शेवटी ब्राह्मणाला दान केल्याने विशेष लाभ होतात.